I am in junior KG class. I am five years old. I am first group. Om Bhur Bhuaswaha Tatsavitur Varenyam Vargo Devas Yashi Mahi Na Prachodaya Vakratunda Mahakaya Surya Koti Samakrabha Nirvignam Kurme Deva सर्व कार्य सुसर्वदा सर्व, सर्व मंगल्य मंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते ना या कुंदे दुदुशार हार धवला या शुभ्र वस्त्रामृता या वीरा शंकर प्रभुदेवी देवई सदा वंदिता सामान पासु सरस्वती भगवती निशेज डाढ्या पहा थँक यू